नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण 38 size princess cut plus boat neck plus back neck design पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. कारण बोटनेकमध्ये गळा रुंदी, गळा उंची आणि शोल्डर यामध्ये क्रमशः बदल असतो, तो कसा ते या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्याला इथे अगोदर बॅक साईड तयार करून घ्यायची आहे. बॅक हुक आहे त्यामुळे इथे ओपन बाजूला बॅक साईड टाकायची आहे. तर आता इथे पूर्ण उंची आहे 14 इंच प्लस 1 इंच असं 15 इंच घ्यायचं आहे आणि या उंचीवरतीच आपल्याला शोल्डर टाकायचं आहे. शोल्डर आहे 7 इंच, कारण हा बोटनेक ब्लाऊज आहे, बोटनेक प्लस बॅकला डिझाईन आहे. शोल्डर टाकलं 7 इंच, मुंडा टाकायचा 7 इंच. या मुंड्यावरतीच आपल्याला छाती घडी टाकायची आहे. तर आता छाती घडी आहे 9.5, तयार 9.5. तर 9.5 इंचावरती एक मार्किंग आणि पुढे शिलाई मार्जिन 1.5 किंवा 2 इंच, 2 इंच. आता हा पाठीमागचा भाग आहे, तर पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा इथे. तर इथे 0.75 इंचावरती एक मार्किंग करायची आणि असा मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. बोटनेक असल्यामुळे इथे मुंड्यामध्ये सुद्धा थोडेसे चेंजेस आहेत. इथे मागचा मुंडा तयार झाला. आता आपल्याला गळा रुंदी 4 इंच, त्याच्यानंतर 3.5 इंचाचा एक बॉक्स आखायचा आणि वरचा गळा टाकून घ्यायचा. इथे डबल गळा येणार आहे, बोटनेक असल्यामुळे इथे डबल गळा आहे. हा वरचा गळा झाला आणि इथे अजून एक गळा टाकून आपल्याला डिझाईन टाकायची आहे. तर खालच्या गळ्यासाठी आपण 7 इंच घेणार आहोत. 7 इंचाचा परत चौकोन आखायचा, रुंदीला 4 इंच आणि उंचीला 7 इंच. आतमध्ये 1 इंचाने यायचं आहे आणि असं क्रॉस जोडून घ्यायचं आहे, म्हणजे इथे असं आपली कापणी तयार होणार आहे. तुम्हाला जर ब्रॉड कापणी हवी असेल तर इथून असे आकार द्यायचे, इथून असे.
पण आपल्याला हा आकार घ्यायचा आहे, आतील आकार घ्यायचा आहे, म्हणजे छोटा गळा हवा आहे या कस्टमरला, त्यामुळे. आणि ते शोल्डरला अर्धा इंच खाली असा शेप द्यायचा आहे शोल्डरच्या बाजूला, गळ्याकडून असं उतारता शेप द्यायचा शोल्डरकडे थोडासा, पाव इंच, पाव इंच ते अर्धा इंच. ही झाली आपली इथे बॅक साईड तयार. आता ही बॅक साईड जशी आहे तशी कट करून घ्यायची. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत ते लवकरात लवकर पोहोचतील आणि त्याचबरोबर आपले हे युजफुल असे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचवू शकाल. आता इथे आपण ही बॅक साईड तयार केलेली आहे, तीच आपण इथे उरलेल्या कपड्यावरती आता सेट करायची आहे आणि पुढील भागाचं कटिंग करायचं आहे. तर पुढील भागाचं कटिंग करण्यासाठी अगोदर इकडे खालच्या बाजूला 1 इंच असं वाढवून घ्यायचं आहे. अशी तुम्ही व्यवस्थित लाईन आखून घ्यायची 1 इंचाची आणि त्यावरतीच हा पाठीमागचा भाग आपल्याला असा व्यवस्थित सेट करायचा आहे. आता बघा इथे पुढील बंद गळा हा बंद आहे, त्यामुळे इथे ही हा बंद बाजू घेतलेली आहे. असा व्यवस्थित हा पाठीमागचा भाग सेट करून जसा आहे तसा आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. हे बघा, असा आखून घ्यायचा आहे. आखून घेतल्यानंतर तो भाग काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला आता इथे आपल्याला गळा रुंदी, पुढील गळा आणि पुढील मुंडा टाकायचा आहे. तर सुरुवातीला अगोदर आपण इथे पुढील गळा टाकूया. हे बघा, पाठीमागे आपण जेवढी गळा रुंदी घेतली होती तेवढीच गळा रुंदी घेतलेली आहे. तर इथे 4 इंच गळा रुंदी घेतली होती. तर गळ्याची उंची 5 इंच, 5 इंचाचा चौकोन आखून घ्यायचा आणि व्यवस्थित इथे आपल्याला इथे गळ्याला आकार द्यायचा आहे. इथे साधारणतः 1 इंच अंतर ठेवून आपण व्यवस्थित गोल गळा दिलेला आहे. त्यानंतर मुंडा, पुढील मुंडा, तर बघा पुढील मुंडा हा 7 इंचाचा होता, तर तो जसा आहे तसा पहिला आखून घ्यायचा.
इथे अर्धा इंच आपण खाली सेप दिल्यामुळे इथे 6.5 इंच भरत आहे आणि असं वरती घेतलं तर 7 इंच भरत आहे. त्यानंतर इकडे 0.75 इंच आतमध्ये गळा, आतमध्ये मुंडा वाढवायचा आहे आणि असा क्रॉस जोडायचा आहे. 0.75 इंच घेऊन क्रॉस जोडायचा आहे. आणि हा जो मागचा मुंडा आपण आखलेला होता त्या मुंड्यामध्ये आणि पुढील मुंड्यामध्ये अर्धा इंचाचं अंतर असलं पाहिजे. त्यासाठी बघा इथे एक मार्किंग करायची आणि हा आकार असा व्यवस्थित जोडून घ्यायचा. बोटनेक असल्यामुळे पुढील मुंड्यामध्ये आणि मागील मुंड्यामध्ये सुद्धा थोडासा चेंजेस आहे, हे लक्षात घ्या. आता इथे अर्धा इंच वरच्या बाजूला मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच आणि इथे खालच्या बाजूला 2 इंच असं क्रॉसमध्ये वाढवून घ्यायचं. त्यानंतर आता आपल्याला इथे प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. तर प्रिन्सेस कटचा आकार देताना आडवा टक्स हा 4 इंचावरती आणि उभा टक्स हा खालून 5 इंचावरती, 5 ते 5.5 इंचावरती घ्यायचा. हे बघा असा, म्हणजे हे आडवं 4 इंच झालं आणि उभं 5.5 इंच झालं. आणि हाच आकार आपण मुंड्यामध्ये जुळवून घ्यायचा, म्हणजे हा झाला प्रिन्सेस कटचा आकार. त्यानंतर इकडे 2 इंच घ्यायचं आहे आडवं आणि इकडे वरती 2.5 इंच आणि आपल्याला हा प्रिन्सेस कटचा शेप इथे या पॉईंटला 5.5च्या पॉईंटला आणून जुळवायचा आहे. हा झाला प्रिन्सेस कटचा परफेक्ट कट. आता इथे थोडंसं चेंजेस करायचा आहे, म्हणजे हा पुढच्या भागामध्ये आपण 1 इंच वाढवलेला आहे, तर फिटिंग करताना मागचा भाग आणि पुढचा भाग फिटिंग करताना प्रॉब्लेम येतो, म्हणून हे असं क्रॉस जोडून घ्यायचं आहे. कमरेच्या बाजूला हे बघा असं क्रॉस जोडायचं आहे, म्हणजे मागची बाजू आणि पुढची बाजू सेम होते. आणि इथे या बाजूलाही पुढे असं क्रॉस जोडायचं आहे, कारण ही हुकलुकची पट्टी किंवा पुढचा भाग हा बटन पट्टीचा भाग जास्त होऊ नये, त्यामुळे इथे तुम्ही असं क्रॉस कटिंग करून टाकू शकता. आता इथे आपलं पुढील भागाचं परफेक्ट ड्राफ्टिंग झालेलं आहे, ते जसं आखलं आहे तसं व्यवस्थित कट करायचं आहे.
हा झाला पाठीमागचा भाग तयार. ही बाजू पाठीमागे हुक आहे, त्यामुळे बॅक हुक असल्यामुळे ही बाजू ओपन आहे. त्यानंतर पुढील बाजू बंद, बटनपट्टीकडे बंद बाजू आहे. हे बघा, असा येणार पुढील गळा आणि पुढील बाजू. त्यानंतर हा साईड भाग. अशा पद्धतीने इथे आप साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. हा ब्लाऊज boat neck plus designer आहे. तर बघा मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.